रिटायर होणार आहे हे ऐकून खूप वाईट वाटते. सरांशिवाय आम्हाला शाळेत करमणार नाही, कारण शाळा सुरू झाल्यावर सफाई आणि परिपाठ सरांशिवाय शक्य नाही. त्यांच्या गोड आणि समागीते, भावगीते, बडबडगीते ऐकताना आम्ही भान हरवून जायचो. त्यांच्या पाठीमागे म्हणताना त्यांच्या आवाजाची बरोबरी करण्यासाठी आम्हाला पार बेंबीच्या देठापासून ओरडावे लागे. त्यांच्यात खूप मज्जा यायची. तसेच गोष्ट सांगावी तर ती ढोले सरांनी आवाजातील चढ उतारासह सुंदर असा अभिनय करून आमच्या मनावर ती गोष्ट कायमची कोरली जायची. कोणताही धडा गोष्टी रूपाने शिकवताना अशा काही नकला करायचे की आमची हसून हसून पुरे वाट व्हायची. असे असताना त्यांच्या आवाजाची भीती खूप वाटायची. ढोले सर रागवले की मग मात्र आमची हवा टाईट व्हायची. नंतर नंतर कळायचे की सर खोटे खोटे रागवतात, पण जीव मात्र खरा खरा लावतात. आम्हाला नेहमी खाऊ आणतात. गणपती बाबाला वडापावचे वनभोजन दणकून व्हायचे. आम्हाला खूप जीव लावणाऱ्या सरांची नेहमी आठवण येत राहील. एवढे बोलून माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.